राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
आज 22 जानेवारी. सर्व भारतातील रामभक्त आज हा दिवस दिवाळीचा दिवस म्हणून साजरा करत आहे. शरयू नदीच्या काठावर वसलेले अयोध्या हे हिंदूंचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. प्रभू श्री रामचंद्र यांचे जन्मस्थान असलेले अयोध्या हे भारतातील 7 महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापैकी एक तीर्थक्षेत्र मानले जाते. कोट्यवधी भारतीयांच्या श्रद्धा व आस्थेचे प्रतीक असलेले भगवान प्रभू श्री रामचंद्राचे समग्र चरित्र हे सर्वगुण संपन्न आहे. सर्वांसाठी ते अनुकरणीय आहे. अयोध्येतील भव्य श्रीराम मंदिराचे लोकार्पण व श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी 2024 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. 500 वर्षाच्या प्रखर संघर्षानंतर, हजारो कारसेवकांच्या बलिदानानंतर अयोध्येत श्री प्रभू राम जन्मभूमीत अतिभव्य श्रीराम मंदिराचे उभारणीचे स्वप्न अखेर साकार झाले आहे. 22 जानेवारीला शेकडो वर्षाची प्रतीक्षा संपणार आहे. या दिवशी नवीन राम मंदिरात प्रभू राम विराजमान होत आहे. आपण रामयुग पाहिले नाही, परंतु आपण ऐतिहासिक श्री रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे साक्षीदार होत आहोत. हे आपलं भाग्य आहे. हे आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. हा दिवस संपूर्ण भारत देशासाठी ऐतिहासिक असून भारतातील नव्हे तर जगातील तमाम श्रीराम भक्तांना श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची उत्सुकता आहे. हे अलौकिक श्रीराम मंदिर आपल्या देशाचा मानबिंदू आहे. हे मंदिर सर्व भारतीयांना प्रभू श्रीरामाचे सद्गुण व आदर्श अंगीकारण्याची प्रेरणा देईल, अशीच भावना लोकांनी मनी बाळगत कुरकुटवाडी गावच्या ग्रामस्थांनी देखील श्रीरामाचे अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केले आहे आणि अतिशय भव्य दिव्य भगव्यामय वातावरणामध्ये हा कार्यक्रम कुरकुटवाडीमध्ये संपन्न होत आहे.
आज आपल्या भारत देशामध्ये पूर्णपणे हा श्रीरामाचा जो कार्यक्रम होत आहे तो अनेक वर्षापासून अयोध्येचा श्रीराम मंदिर हे पूर्णपणे बंद होता, ते काही कालावधीमध्ये सुरू झालं आणि आज त्याची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होते. त्याचप्रमाणे कुरकुटवाडी गावामध्ये तसेच अनेक गावांमध्ये जे श्रीराम मंदिर आहे त्याचीही आज प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात आनंदामध्ये साजरी होत आहे. आणि ही प्रतिष्ठा ज्या वेळेस आपले पणाला लागते पूर्ण हिंदुत्वाचं हिंदुत्व जागं होतं आणि हे हिंदुत्व जागं झाल्यामुळं आज माझ्या प्रत्येक हिंदुत्वाच्या हृदयामध्ये एक हिंदुत्व रुजलं गेलं, याचा मला खूप मोठा असा अभिमान आहे. या अभिमानाच्या खातीर मी सांगतो की प्रभू श्री रामचंद्रजी की जय. हा कार्यक्रम असाच आनंद उत्साहात पार पडावा अशी मी सर्वांना एक आनंदाची बातमी सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
प्रथमतः ही जी भव्य रॅली निघालेली आहे या रॅलीचं कुरकुटवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज खऱ्या अर्थानं 500 वर्षाचं जे आपलं स्वप्न होतं ते 500 वर्षाचं स्वप्न खऱ्या अर्थानं आज या भारताचं पूर्ण झालेलं आहे. आणि हा आज आनंदोत्सव साजरा करत असताना खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आमच्या कुरकुटवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आमचे जे ज्येष्ठ जे व्यक्तिमत्व आहे त्या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाखाली आज हा तरुण वर्गाने हा जो आनंद सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 2 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचा आकर्षक म्हटलं तर आमच्या महिला भगिनी, आज सर्व महिला भगिनी आणि सर्व आमचा तरुण वर्ग आज या पूर्ण दिवसभर कार्यक्रमांचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं तालुक्याच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर या तालुक्यामध्ये फक्त 4 श्रीराम मंदिरं आहे आणि या श्रीराम मंदिरामध्ये सगळ्यात मोठं मंदिर असेल तर ते आमच्या कुरकुटवाडी गावाचं आहे. आणि ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून 1 कोटी रुपयाचं मंदिर खऱ्या अर्थानं आज आपल्या पठार भागाचं भूषण म्हणलं तर वावगा ठरणार नाही असं आज प्रभू रामचंद्राच्या श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी ग्रामस्थांनी बांधलेलं आहे. आणि आज दिवसभराच्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी 1 ते 3 वाजेपर्यंत या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू, 3 ते 6 भव्य मिरवणूक आणि 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला एक ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज शिंदे यांचं जाहीर प्रवचन होणार आहे, कीर्तन होणार आहे. आणि तदनंतर या ठिकाणी परिसरातील सर्व तालुक्यासाठी महाप्रसादाचं भव्य असं नियोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
प्रथमतः अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंदन करते आणि या ठिकाणी आमच्या कुरकुटवाडी गावामध्ये या 500 वर्षांचं स्वप्न असणारं आपल्या भारत देशाचं हे स्वप्न आज या ठिकाणी अयोध्यामध्ये पूर्ण होत आहे आणि हेच स्वप्न आज आमच्या कुरकुटवाडी गावामध्ये देखील साजरी केलं जाते. आमच्या गावचे सरपंच असतील किंवा सगळे काही तडफदार नेतृत्व असतील, सगळे सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या माध्यमातून हा असा भव्य आणि दिव्य असा हा या ठिकाणी या ठिकाणी हा मिरवणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या ठिकाणी माझ्या सर्वच तरुण बांधवांना मी आज सांगू इच्छिते, हा फक्त तुम्ही एक कार्यक्रम साजरा करू नका, फक्त हातामध्ये भगवा घेऊ नका, डोक्यामध्ये भगवी टोपी घालू नका, तर हे भगवे विचार तुम्ही तुमच्या रक्तामध्ये आणा. फक्त भगवी टोपी घातल्याने तुम्ही या ठिकाणी जे श्रीराम भक्त आहेत हे तुम्ही दाखवू शकत नाही. टिळा लावल्याने, भगवा या ठिकाणी टोपी घातल्याने किंवा भगवी शाल घातल्याने तुम्ही काय या ठिकाणी हिंदू होत नाही. ते जे भगवे विचार आहेत, तुम्ही महिलांचा सन्मान करा, त्यांना योग्य ती दिशा दाखवा, तुम्ही एक आदर्श गाव घडवा. यातून तुम्ही खऱ्या अर्थाने ही आजची श्रीराम प्राण प्रतिष्ठा आहे ती साजरी.
काय एक अयोध्येमध्ये राम मंदिराच्या मध्ये श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होते, एक महिला म्हणून तुमची काय भावना असणार?
या ठिकाणी जे स्वप्न होतं हिंदू धर्माचं ते या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. खऱ्या अर्थानं हा सर्वच आपल्या हिंदू बांधवांना त्याचा सार्थ अभिमान आहेच. आणि खऱ्या अर्थानं सांगू इच्छिते, आपली जी पिढी आहे ती या ठिकाणी खूप भाग्यशाली आहे, कारण आपल्याला हे 500 वर्षाच्या लोकांना जे आपल्याला पाहायला भेटलं नाही ते आपणा सर्वांना पाहायला भेटलेलं आहे. जे की त्या पिढीने पाहिलं नाही ते आपल्याला बघायला भेटलेलं आहे आणि याचा नक्कीच आपल्याला अभिमान पाहिजे. आणि या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवा आणि भगवे विचार आपल्याला करा.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.